नमस्कार. आपली चळवळ वृत्तपत्र समूह आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महागौरव पुरस्कार 2025 या कार्यक्रमामध्ये उपस्थित मंचावरील सर्व मान्यवरांचं, मंचासमोरील उपस्थित सर्व मान्यवरांचं, सत्कार मूर्तींचं Shri Vitthal Education and Research Institute अर्थात स्वेरी परिवाराच्या या प्रांगणामध्ये सर्वप्रथम स्वागत करताना मला अत्यंत विशेष आनंद होतोय. असं म्हटलं जातं की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तो समाज मनाचा आरसा आहे. समाजाला बदलण्याचं सामर्थ्य पत्रकाराच्या लेखणीमध्ये असतं. समाजाला योग्य वाटेवर नेण्याचं काम पत्रकाराच्या विचारांचं असतं. आणि ज्या ज्या वेळी समाज पदभ्रष्ट किंवा पथभ्रष्ट होतो त्या त्यावेळी त्यांना त्यांच्या जागेवर आणण्याचं काम या लेखणीच्या माध्यमातून केलं जातं. आणि यासाठी पत्रकार अन्यायाच्या विरुद्ध अविरत संघर्ष करत न्यायाची तळी उचलून धरण्यामध्ये आपल्या कर्तव्यपूर्तीचा आनंद मानत असतो.
एकूणातच समाजाच्या जडणघडणीमध्ये भारतासारख्या लोकशाही राजव्यवस्थेमध्ये पत्रकारांचं हे अनन्यसाधारण महत्व आपल्याला नाकारता येत नाही. आणि अशा वेळी पत्रकारांचाच एक मेळा, पत्रकारांची मांदियाळी ज्यावेळी समाजामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या मान्यवरांचा गौरव करते त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या गौरवाला एक रुपेरी किनार प्राप्त होते. आणि आज महागौरव पुरस्काराच्या वतीनं इथं उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. यामध्ये आजच्या कार्यक्रमासाठी माननीय श्री अनिलजी सावंत साहेब, चेअरमन भैरवनाथ शुगर यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. तर आजचा हा सत्कार सोहळा माननीय श्री अनिलजी मोरे, पुणे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया, त्याचबरोबर या स्वेरीचे संस्थापक तथा स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर ऑटोनॉमसचे प्राचार्य आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे सिनेट आणि अकॅडमिक काउन्सिलचे सन्माननीय सदस्य आदरणीय प्राचार्य डॉक्टर BP Ronge sir, त्याचबरोबर रोटरी क्लब करकंबचे अध्यक्ष आणि निवृत्त पोलीस अधिकारी माननीय श्री रघुनाथजी जाधव सर, माननीय श्री असलम चौधरी माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, माननीय श्री गणेश जवंजाळ संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनसेवा संस्था यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडतोय. तर माजी साखर आयुक्त आदरणीय डॉक्टर संजय कुमार भोसले साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. त्याचबरोबर ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान या ठिकाणी होतोय त्यामध्ये कृषी विभागातून श्री मदनजी चौधरी, एक उत्कृष्ट क्रीडा शिक्षक म्हणून श्री हरिदासजी भिसे, सामाजिक क्षेत्रातल्या कामामध्ये माननीय श्री राहुलजी शिंदे, उद्योजक म्हणून आमचेच सन्माननीय माजी विद्यार्थी माननीय श्री सूरजजी डोके, शिक्षक म्हणून बाळासाहेबजी भूषणर, उद्योजक म्हणून श्री जागृतजी पवार, उत्कृष्ट शिक्षक म्हणून गजाननजी पाटील, कृषी सेवेमध्ये श्री अजय अदाटे, कृषी क्षेत्रामधून विवेकजी माने, नागेशजी जाधव, उद्योजक म्हणून विजयजी खरात, पत्रकार म्हणून सागरजी कोळी, शशिकांतजी कोळी, हरिभाऊ काळे, सांस्कृतिक विभागातून सिने अभिनेत्री शीतलजी ढेकळे, उद्योजक म्हणून श्री प्रसादजी सातपुते, सामाजिक क्षेत्रामधून विक्रमजी भोसले, शैक्षणिक क्षेत्रामधून कुदळे क्लासेस आणि उद्योजक म्हणून माननीय श्री समाधानजी काकडे अशा सत्कार मूर्तींचा सन्मान या आपली चळवळ वृत्तपत्र समूह आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या महागौरव पुरस्कारामध्ये समाविष्ट आहे. तर मी परत एकदा सर्व सत्कार मूर्तींचे अभिनंदन करतो. सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा या मंचावर स्वेरी परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मान्यवरांचं विशेष स्वागत या निमित्ताने करतो आणि सत्कार मूर्ती आणि त्यांचे जे कुटुंबीय उभे राहिलेले आहेत, या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला या ठिकाणी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.